मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याकडे कावेरी कोंबड्या मोठ्या होत्यात आपल्याकडच्या, आपल्या घरच्या कोंबड्या आहेत मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर तिकडं फार्ममध्ये शेडमध्ये आहे, पाहू शकता तुम्ही. इकडं हा जवळजवळ 55 दिवसाचा माल आहे आणि तिकडं 60 दिवसाचा माल आहे, पाहू शकता. हा मोठा माल आहे मित्रांनो आणि हा थोडा 5-6 दिवसांनी लहान पक्षी आहे. तर असं कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. अशा कोंबड्या होत्या मित्रांनो. आणि आपला फार्म हा अहिल्यानगर दौंड रोडवर मढेवडगाव या ठिकाणी आहे, पाहू शकता. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे हा पक्षी मोठा एकदम अंड्यासाठी एकदम खात्रीशीर आहे. तर आपल्याकडे आता विक्रीसाठी 700 माल शिल्लक आहे नरमादी. तर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. धन्यवाद. आता त्यांचा टाईम झाला मित्रांनो. आड आमच्या पारूला कोंबडी खायला आवडती, त्याच्यामुळे ते अटॅक करते. ते खात नव्हती पण त्याला सवय लागली मित्रांनो. अशा कोंबड्या होत्या मित्रांनो मस्त. चाल.